मित्रांनो, हे रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टदार आहेत, बरोबर आहे ना दादा?
हो, बरोबर.
काय नाव तुमचं?
तोरडमल, टीजी तोरडमल.
हा, तोरणमोड साहेब आहेत. जर 5 वर्षाची गॅरंटी.
5 वर्षाचे, ओके.
5 वर्षाची ना?
हो, 5.
जर 12 महिन्यात जर खड्डा पडला तर 5 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट निघून नाही द्यायचो आम्ही. <laughs> नाही नाही
<laughs> नाही नाही, आहे ती बरोबर आहे.
नाही नाही, बरोबर आहे, पण आम्ही सुद्धा काढणारी माणसं नाही.
तुम्ही हा.
पण काय झालं दादा, मी तिकून येत होतो आणि मी थांबत नाही सहजी सहज.
हा.
आणि माझं काय झालंय, थोडंसं आमचं ट्रॅक्टरचं काम होतं, त्यामुळे श्रीगोंद्याला चाललो होतो.
बर बर.
तुमच्या माणसांनी घाई घाई सगळं थांबविलं आणि मला सहकार्य केलं आणि माझा ट्रॅक्टर पुढं काढून दिला, म्हणून मी परत माघारी आभार मानायला गेलो. म्हणजे तुम्ही रस्ता तर करताय, पण लोकांना त्रास सुद्धा होत नाही, एवढं चांगल्या पद्धतीने काम करताय.
हा, हो, बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे तुम्ही ती शिकवणच चांगली, नाहीतर लोक काय करतात, 2-2 तास थांबावं लागलं असतं रस्त्याचं काम चालू असताना.
नाही नाही, मी एवढं काम चालू असताना एक ढिगारा रोडवर एक माणसाला तास हा 5 मिनिट नाही उभं राहून दिलं तिथं.
5 मिनिटं ना?
हा, ही फक्त डांबराचे मशीन लागल्यामुळे अडचण येते, नाही तर अजिबात अडचण नाही येऊन दिली.
हा, नाही नाही, बरोबर आहे ना. पण नाही नाही, माणसाला सगळंच लागतंय म्हणलं, थोडाफार त्रास बी सहन केला पाहिजे ना.
हा, जरा चांगलं होतंय म्हणलं थोडा त्रास सहन केला पाहिजे.
हा, आता आपल्या ग्रामीण भागात काय काम झाल्यावर ठेकेदाराला बोलतात, पण काम चालू असताना उभं राहिलं तर काय मरत आहे त्याला.
हम्म. हा, काहीच नाही, राहायला पाहिजे तो बा, मी म्हणतो.
हा, मग हक्काने करून घेतलं पाहिजेत ना, नंतर कॉन्ट्रॅक्ट अडवण्यापेक्षा आताच तुम्ही जिथं चुकत आहे तिथं सांगा ना.
हो, बरोबर.
हा, तर माझी सगळ्यांना विनंती आहे, रस्ता चालू असला तर आपली कुठं बाजू जात असली तरी जाऊ द्या, पण रस्ता होऊ द्या, अडवून नका धरू. लय त्रास होतो काम करताना, काय लोक अडवू देत काय?
लय त्रास लय. तरी आडवीत नाही तर हे ऊसाचे ट्रॅक्टर पण ते आता ऊसावाल्यासाठी शेतकऱ्यासाठीच रस्ता केलाय ना.
हा, नाही नाही, बरोबर बरोबर आहे.
हा, आता पहिला एक तास लागायचा ट्रॅक्टर जायला, आता 10 मिनिटात ट्रॅक्टर आढळवलं.
हा, अहो कशाचा आमचा प्रवास करता करता जन्म गेला 1.5 तास या रस्त्यावर नको नको व्हायचं, आता 15 मिनिटात येतोय माणूस.
हा ना, मग हम्म.
हा, पाहिलं तर 8 किलोमीटरचा रस्ता
आता तुमच्या गावात बी घेतोय बरं का मंदिरापर्यंत वाढून घ्यायचं ठरलं ते मारुतीच्या मंदिरापर्यंत.
कुठपर्यंत? मारुतीच्या मंदिरापर्यंत.
हा, टाकलं.
घ्या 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 घ्या.
हम्म. या आता विकी दादाला फोन करू का?
नाही ना, करा की करा की, अरे करा की.
हम्म. चालेल, त्यांनी सांगितलंय घ्यायला.
बर, किती थर झाले? एक किती थर आहे?
शो पाचवा थर आहे.
5वा ना?
हम्म.
जरा महादेवाडीपर्यंत आणा की, काय करता आलं तर करा की.
म्हणजे काय आमदारांना बोला नाही, लावतो फोन लगेच.
हा हा, चला बघा, माणसं म्हणतात ना पुढारी काय करत नाही, पुढारी काय करत नाहीत म्हणण्यापेक्षा पुढारी डायरेक्ट करून दाखवतात, हे ध्यानात ठेवा. अशा प्रकारे आमच्या आडगाव ते टाकळी लोणार रस्त्याचं काम तर चालूच आहे, पण मी म्हणलं चला स्वतःहून आपण चक्कर मारली पाहिजे, कारण रस्ते झाल्याच्या नंतर नाव ठेवून. हो चला चला, सावकाश बरं का, कारण गाड्यांना आता जायला थोडा त्रास होतोय, त्यामुळे म्हणलं चला जपून गेलं पाहिजे ना. आणि मग त्यामुळे जरा म्हणलं चला चक्कर मारूया. स्वतः मी पाणी करायला आलतो. कसं आहे, पाणी केलेला फरक असतो, बरोबर नाही?
बरोबर आहे.
पाणी केली पाहिजे का नाही? काय वाटतंय तुम्हाला?
केली पाहिजे ना पाणी.
हा, आपल्या माणसांचं काय काम झालं मग ठेकेदाराला बोलण्यापेक्षा आधीच आपण स्वतः बघितलं पाहिजे ना.
हा, नाही नाही, बघितलं पाहिजे.
हा, म्हणूनच म्हणलं चला चक्कर तरी मारावा आज.
हा.
चांगलं चाललंय बरं का काम पण.
नाही नाही, काम चांगलं चालू.
आडगाव ते टाकळी लोणार या रस्त्याचं काम चालू असताना मी बघायला आलतो आणि आमच्याकडे खूप मोठे प्रसिद्ध सुपरस्टार आहेत. आणि सुपरस्टार म्हणतोय का माहिती का आवर्जून, कारण हिरो तर लोक कोणी बी असतात, पण रस्त्यावर धावण्यासाठी रस्ता चांगला लागतो आणि त्यातूनच सुपरस्टार घडत असतात. आणि हे आमच्या रस्त्याचं काम करतायत, ही त्यांची टीम आहे. मी सहज इकडे चाललो होतो आडगावला, यांनी माझा ट्रॅक्टर काढून द्यायला खूप मदत केली बरं का, मनापासून आभारी.
धन्यवाद.
पण रस्त्याचं काम चांगलं करा बरं का.
ओके, दस एकच नंबर करणार काम, एकच नंबर.
हा हा, जर रस्त्याचं काम चांगलं नाही केलं तर तुम्हाला माहिती आहे कितवा थर चालू आहे?
हा, दुसरा.
दुसरा थर का?
हा, तीन.
किती थर देणार टोटल? 3 ना?
गणपती भाऊ, एक सेल्फी घेऊ का?
हा,
घ्या की राव, इथं आमचे फॅन बी भेटलेत आणि ते म्हणते सेल्फी घेऊ का? अहो तुमचा सेल्फी इकडे चालू आहे राव.
इकडे चालू आहे राजू, इकडे या.
हा, तुम्ही ऍडव्हान्स मोबाईल धरताय राव.
घ्या ना घनश्यामचा फॅन आहे.
हा,
या इकडं.
एवढं प्रेम आहे राव माझ्या, गाय गाय तुमच्या सपोर्टनीच होत आहे सगळं. हा, कुठले आहेत तुम्ही सगळे?
आम्ही वालवट करतो कर्जत.
म्हणजे आपले चाललेच राव.
पाहुणे आम्ही तुमचं.
अरे पाहुणे आहेत भाऊ, चला पाहुण्यांना खर्च तर करायलाच पाहिजे, पण रस्त्याचं काम आधी झालं, मध्ये खर्च नाही. हा, मग आमच्याकडे कधी येत आहे डांबर?
रस्त्यात काम आज होत आहे ना, येत आहे ना उद्याच्याला.
उद्याच्याला येत आहे का तिकडे टाकताय?
हा, आवर्जून भेट घ्या उद्याच्याला तुम्ही.
अरे घेतो ना हे पहा.
हा
आणि अशा पद्धतीने रस्त्याचं काम चालू आहे. मग माझ्या पायाला डांबरी लागते, पण तुम्हाला दाखवलंही पाहिजे ना. माणसं माझ्या काम होत नाही, काम होत नाही का बरं? आपण स्वतः जातीने उभं राहिलो का काम नाही होणार? बरोबर नाही? लक्ष दिलं पाहिजे ना. हा हा, नाही नाही, माणसांचं कसं आहे, निकृष्ट दर्जाची कामं झाली की ठेकेदारांना अडवायचं, पण काम चालू असताना लक्ष द्यायचं नाही.
सर, थोडं उभा राहा, फोटो काढा.
आपण स्वतः उभं राहिलो का कामं नाही होत? आणि अशी जर माणसं ग्रामीण भागातली जर माणसं असली तर ते चांगलंच काम करतात. ही पहा, एवढ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात डांबर वापरली जाते, चांगल्या प्रमाणात कचई वापरली जाते. आणि रस्ता बघा एकदम, म्हणजे आज तर काम चालूच आहे, 2 थर झाल्यात पण एकदम सुपर फाईट झालाय. ओ नमस्कार. अरे आमचे सचिन शेठ भेटलेले आहेत. कुठं? इकडं कुठं?
इकडे चालू आहे तांदळीला.
तांदळी बाई. बर बर, ठेकेदार चला जाऊ का?
हा ठीक.
तुम्ही सुपरवायझर आहेत ना?
हा, सुपरवायझर.
होतंय का काम नीट?
हा, ओके, टेन्शन घ्यायचं नाही कामाचं.
ओ नीट झालं पाहिजे. ओके ना?
हा,
किती महिना राहील खड्डे तरी?
खड्डे 5 वर्षाची गॅरंटी.
हा, 5 वर्षाचे.
हा, नाही, 5 वर्षाची गॅरंटी आहे तुम्हाला.
वर्षात नाही ना? हा बरोबर आहे, 5 वर्षाची गॅरंटी आहे. एवढी श्याम मध्ये राव तुम्ही, एवढं ऊन लागत आहे लोकांना, घराच्या बाहेर निघू वाटेना, तुम्ही उन्हात घराच्या बाहेर निघत आहे
मग आता ही लेबर एवढी काम करतात माग तर किती त्याला 175 टेम्परेचर, 165 टेम्परेचर मध्ये लोक काम करतात.
एवढ्या टेम्परेचर मध्ये.
मग
आणि वाढलं या डांबरीचं बी टेम्परेचर वेगळंच असं, एवढं लेबर काम करताय ना, आणि तुम्हाला कसं घरात बसू वाटणार?
हा, मग मग
आणि तरी लोकांना काही कमी जास्त पडलं की आली जोर, कसं करायचं बघा ना.
कस काय कसं? हा हा, लय अवघड आहे म्हणा.
हा, तरी काही लोकांना वाटतं की रात्रीची कामं केली पाहिजे.
जरा मला सांगायचंय, जरा ह्यांचाही विचार करत जा. रस्त्याने जर कुठे ट्रॅफिक वगैरे लागले तर आधी समजून घेत जा, नाही उगा अतिशहानपणा करायचा, गोरगरिबांवर दमदाटी करायची. त्यापेक्षा ना मला एक सांगायचंय, तुमच्यापेक्षा कोणी वरचढ असेल त्याच्यावर दमदाटी करा. ही बिचारी 24 तास उन्हात उभा आहेत आपल्यासाठी, रस्त्याची कामं करण्यासाठी. जर कुठं काही चूक झाली तर माफी करायला शिकलं पाहिजे. आज तोच व्हिडिओ आहे त्यासाठी. आणि साहेब, तुम्ही खरं मनापासून धन्यवाद बरं का, तुम्ही लय भारी काम करतात.
हा ना. हा हा
आमच्यासारखी माणसं तुमच्या कामावर खुश आहेत, कारण एवढं कुठल्याच ठेकेदार आम्ही रस्त्याला उभा राहून काम करताना बघितलं नाही.
हा ना.
तुम्ही स्वतः करताय, खूप भारी वाटतंय. तुमच्यासारखी माणसं जर ठेकेदार असले ना, अहो 5 वर्ष नाही, मी म्हणतोय 10 वर्ष रस्त्याची डांबरी जायची नाही.
टिकणारच आहे.
हा, फक्त तेवढा प्रामाणिकपणे पाहिजे.
तेवढं टिकवूनच दाखवणार आपण. हा, टिकणार बघा ना, कुठे जाणार आहेत आपण?
हा,
तुम्ही इथे, मी इथे. मी लय लांबचा नाही, कर्जतचा आहे.
बरोबर बरोबर. नाही नाही नाही, म्हणजे कधी बी जवळच्या ठेकेदाराला काम द्यायचं, कारण ते आमच्या जवळचे आहेत, त्यामुळे त्यांना आमच्या रस्त्याची काळजी आहे, पैशापेक्षा रस्त्याची काळजी आहे.
रोज इथे येतो जातो. हम्म.
<laughs> नाही नाही, चला येऊ साहेब, धन्यवाद.
<laughs> ओके.